तर आता इकडे घेतलेले आम्ही खोबरं, खोबऱ्याच्या वड्या बनवायच्या बाप्पाला. इकडं चहाचा चालू आहे, इकडे चहा बनवा.
तो बंद कशाला केलं? उकळायचा होता अजून. आता आहे ना संध्याकाळचे वाजले 6 आणि आता मला आहे ना आरतीची तयारी करायची. त्याच्या आधी चहा ठेवलाय सगळ्यांनी. चहा नाश्ता, नाश्ता नाही करायचा, चहा प्यायचा आहे फक्त. आणि मग आरती करायची. आणि ह्या वर्षी ना आमचा 5व्या वर्षीचा गणपती बाप्पा आहे. 5वं वर्ष गणपती बाप्पाचं चालू आहे आता हे आम्हाला, है ना?
आजचा दिवस.
आणि ना आमचं ना मी ठरवलेलं होतं की स्वतःचं घर झाल्याशिवाय मी गणपती बाप्पा बसवणार नाही. तर घर झाल्यापासून आहे ना आता हा 5वा गणपती बसवायला चालू केला आहे. जेव्हा नवीन घर झालं तेव्हा पहिल्या वर्षी बसवला होता, पण जेव्हा काही आमचे व्हिडिओ व्लॉग वगैरे येत नव्हते त्यामुळे ते तुमच्यासोबत ते शेअर केलं नाही. आणि एक ना असं होतंय की दरवर्षी सेम गणपती बाप्पा येतात, सेम कलरचे, तसे स्टाईल त्यांची सगळं सेम येत आहे. चॉईस करायला गेलं ना सेम गणपती बाप्पा येतात, म्हणजे 5 वर्षाचे 5 गणपती सेम आले. गणपती बाप्पाचा चमत्कार आहे.
कोणाला लागतोय रे? तनु दीदीला लागतोय. दादू आलाय आत्ताच.
तिच्या मम्मी फोन करायचा असेल तिला.
नाही, स्कूलमधून अभ्यास आलाय मोबाईलवर.
हा का?
दे माझा तिथं मोबाईल बघ, किती आहे बघ.
घे का, चला चहा घ्या मग करा अभ्यास चला.
तर इकडं लाडू बनवायचे ठरले आता बाप्पांसाठी प्रसाद, ओल्या खोबऱ्याचे लाडू.
ओल्या खोबऱ्याचे, पण ट्राय मारून बघते,
पहिले घेतले तूप,
मागच्या वेळेस सारखं नको व्हायला, त्यामुळं मग आज थोडेच लाडू बनवून बघते आधी.
त्यानंतर इथं मस्त बारीक किस करून घेतलेला आहे खोबऱ्याचा.
वाटून घेतलंय.
साखर का गुळ?
साखर, साखर टाक.
पहिले साखर वाटून घ्यायची ना.
साखर पगळायची याच्यात. बस का आता.
तर मस्तपैकी आता खोबऱ्याचा किस परतून घेतला, त्याच्यामध्ये साखर ॲड करायची आपल्याला. साखर ॲड,
मस्त गोड गोड करून.
साखर पकडून द्यायची का?
हा, साखर पगळायची मग लाडू बांधायचे. वड्यात करायचे खाल्ल्या होत्या पण सेट व्हायला लय टाइम लागत. आता आरती करायची आपल्याला.
आरतीचा टाइम झालाय, आता फास्ट लाडू बनवून घ्यायचे आम्हाला. फास्ट मिश्रण रेडी झालेलं आहे, आता लाडू बांधायला घ्यायचे आपल्याला. वा, एकदम छान पद्धती.
गरम आहे पण लय,
आणि गरम गरमच लाडू बांधून घे.
लय एवढं गरम, लय गरम नाही बांधायचं.
कढईतच बांधून घेतले असते तर. घे घे कढईत बांधून चल.
एवढं गरम बांधता येणार का?
मी तर पहिले
बांधून पहा बरं, दाखवा बरं हातात धरून सेकंदवर.
काय बोला ती उकळत्या तेलातून मी वडापाव धरतो, बाहेर काढतो आपल्याला मग.
रील्स पाहून आले तयार करा.
रील्स नाही, आपलं रियालिटी करतो काम.
माहिती.
चला, आता लाडू बांधायला घेऊ. बॅटर रेडी झाले ना आता.
लय गरम आहे.
थांब जरा थोडंसं. घेतले आता लाडू बनवायला.
गरम आहे त्यामुळं.
गरम आहे त्याच्यामुळे गरमा गरम.
छोटे छोटे बनवू.
मेंबर जास्त आहे त्याच्यामुळे पुरले पाहिजे ना.
काय?
तो प्लॅनिंगच तसा राहतो.
तसं काही नाही, खायला बरं.
एक लाडू आता रेडी झालाय.
खायला बरं पडत आहे. खाते का मग? अर्धा तोडून टाकी द्या वापस.
हो.
त्यापेक्षा अर्धा तोडून टाकण्यापेक्षा मग असंच करायचं.
आयडिया खास आहे, लाडू मस्त बनवून राहिले.
लय छोटे झाले का?
एकदम ओके, एवढेच पाहिजे, लय मोठे काय कामाचे.
खरंच सांग ना.
भारी, एकदम भारी.
खोबऱ्याची गोळी, गोळी. पहिले गोळी खायची तुम्ही अशी, आठवतात तुम्हाला?
गोळी नाही. वा वा. हम्म.
पहिले गोळ्या भेटायच्या वर. 4 आण्याच्या 5 गोळ्या भेटायच्या खोबऱ्या.
खोबऱ्याच्या ना?
हा.
लय भारी भारी राहायच्या आहे ना.
मला लय आवडायचे. तुम्हाला?
गोलीगत राहायचं आहे ना, गोलीगत.
हा, कोणाला?
अशा धोका द्यायच्या का दाढीतच जाऊन चिपकायच्या, गोलीगत दाढीत जाऊन चिपकायच्या.
हा ना.
हा, मग कवर बी नखाने टोकरीत बसायचं.
हा, आरती तयारी करा.
चला, आरतीची तयारी करतो.
तर आता अशा पद्धतीने लाडू तयार झालेले आणि थोडेसे ओले, त्यामुळे याच्यातच घेतले, बाउलमध्ये काढून घेतले नाहीये. आता इकडं चालू आहे आरतीची तयारी. झाली का?
हम्म.
आणि आमचे गणपती बाप्पा मस्त बसलेले आहेत मस्त. आणि गणपती घरात असले का, गणपती बाप्पा घरात असले का वातावरण असं फ्रेश राहतं आणि खूप आनंदी वाटतं का हो?
हम्म. हो.
हा ना. तर आज आम्ही आमच्या गणपती बाप्पाला आहे ना जास्वंदाच्या फुलाचा हार घातला होता. कोणी इकडं चालू आहे होमवर्क. आज खूप जास्त होमवर्क दिला आहे. आणि यशचं चालू आहे आरती लावायचं.
लावली पण.
लावली का? तोंडाने बोलायची, तोंडाने, मोबाईलने लय लावायची.
मोबाईल नाही लावायचा.
आणि यांचा झालाय होमवर्क. झालाय का नाही? झालाय ना. आज का म्हणलंय? आज लाडू आहे, लाडू फेवरेट खोबऱ्याचे. तनी म्हणती खिरापत कधी करणार आहे मम्मी?
हा का?
उद्या करू खिरापत उद्या. तुला आवडते का खिरापत? आणि मागच्या वर्षी ना तनू लय आजारी होती, त्याच्यामुळं तिला गणपतीचं काहीच खायला भेटलं नव्हतं. त्यामुळे या वर्षी ना ती म्हणली या वर्षी मी काय आजारी पडत नाही आता.
वा रे वा.
हा.
हुशार आहे तू.
मग आता या वर्षी तिला गोड गोड खायचंय. मागच्या वर्षी एका लाडू भेटला नव्हता का ग तनू? एवढं एवढं द्यावं लागायचं थोडं थोडं. चला घ्या आरती करून. आणू चल बाय, आरती करून घे मग बोल.
टोपी कुठे आहे?
आणि ना असं मस्त डेकोरेशन दिसतंय ना, खूपच छान झालंय. माझं मलाच खूप जास्त आवडलंय. तर आता आरती करून घ्यायची आहे आणि आरती झाल्याच्या नंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.